गेल गॅस अथॉरिटी ऑफ इंडिया pipeline विरोधात शेतकरी आक्रमक. गेल कंपनीच्या पाईपलाईन विरोधात 24 गाव शेतकरी संयुक्त कृती समितीने उपविभागीय अधिकारी पेण यांच्या कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण केले. या उपोषणासाठी पेण तालुक्यातील रावे, डावरे, जोहे, कळवे, कणे, बोरजे, ओंढाकी, वाशी, बोरी, वडखळ, शिर्की, बोरवे, मसर या गावातील शेकडो शेतकरी उपस्थित होते. जमीन संपादित करण्यात येणाऱ्यांमध्ये अनेक शेतकरी हे अल्पभूधारक असून ते नंतर भूमिहीन होणार आहेत. तसेच सदरील गावे ही त्या क्षेत्रात समाविष्ट असल्यामुळे या जमिनींची किंमत ही भविष्यात करोडो रुपयांची असताना शासन कवडीमोल किमतीला घेऊ पाहत आहे. शेतकऱ्यांचा पाईपलाईनीच्या भूसंपादनाला विरोध आहे.
सांगता आम्हाला कुठल्याही प्रकारे सूचना न देता आज ते हमी कायदा ना काय म्हटलं ते हक्क कायदा ते दुसरीकडे चालवतील, पण इथं या आमच्या खाऱ्यापाटामध्ये किंवा पेण तालुक्यामध्ये चालणार नाही. आम्ही एक जात या जमिनीमध्ये त्यांना पाय टाकून देणार नाही किंवा पाईपलाईन आम्ही जाऊन देणार नाही. म्हणून त्यांनी शहाणं व्हावं, म्हणून भूसंपादन प्रक्रिया किंवा 6/1 ची नोटीस रद्द करावी ही आमची मागणी.
या उपोषणास आमदार रवींद्र पाटील आणि माजी आमदार धैर्यशील पाटील यांनी भेट देऊन आम्ही कायम शेतकऱ्यांच्या सोबत आहोत असे सांगितले. सरकारने ही पाईपलाईन खाडी आणि समुद्र किनाऱ्याला लागून नेल्यास भूसंपादनाचा विषय राहणार नाही आणि सरकारी तिजोरीतील पैसेही वाचतील असे सर्व शेतकऱ्यांनी जाहीरपणे सांगितले. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.